Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण खूप महत्त्वाचा विषय बघणार आहे, पेपर कटिंग विषयी आणि ब्लाऊजच्या सगळ्या प्रकारच्या कटिंग आहेत त्यांच्याविषयी तुम्हाला थोडंसं माहिती सांगणार आहे मी. रात्रीचे 12 वाजले, आमचं सगळं काम आवरून आम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवावा म्हटलं तर तुम्हाला मी आत्ताची माहिती सांगणार आहे, ज्यांना शोल्डरचा प्रॉब्लेम किंवा हे इतर जे प्रॉब्लेम होतात आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पेपर कटिंग तुम्हाला हवी आहे, तर त्या पेपर कटिंग विषयी मी तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगतो. बऱ्याच कमेंट अशा आल्या की दादा तुम्ही पेपर कटिंग सांगा आणि पेपर कटिंग द्या, पेपरचे पॅटर्न काढून द्या, मला साईजचा चार्ट द्या काढून, आर्महोलचा, कटोरीचा, प्रत्येक प्रकारचे चार्ट वगैरे तुम्ही मला रिक्वेस्ट केली की दादा तुम्ही द्या. तर मी त्याविषयी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो की अजून आपण जी सिरीज आहे मेन त्याला सुरुवात केली नाही. त्याचं कारण म्हणजे मला एवढ्या 10-12 दिवसामध्ये, 7-8 दिवसामध्ये तुमचे भरपूरसे असे प्रॉब्लेम्स कटिंग विषयी, ब्लाऊज विषयी आलेले आहेत समोर. तुम्हाला मी सांगू इच्छितो की पेपर कटिंगनी आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये. अलीकडे कॉन्सेप्ट आलेली पेपर कटिंगची, पण पेपर कटिंग घेऊन आतापर्यंत कुणाला जर परफेक्ट ब्लाऊज बसले असतील किंवा पेपर कटिंग घेतले नाही, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पेपर कटिंग आहे ना, असा प्रॉब्लेम आहे की प्रत्येक व्यक्तीची पर्सनॅलिटी वेगळी आहे, प्रत्येक माप वेगळं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला एक सांगतो की काय होतं, कधी कधी समजा 42 इंचाची कटोरी आहे किंवा 42ची साईजचे आपल्याकडे मेजरमेंट आहे 42, तर पर्सनॅलिटी वाईज कधी कधी काय होतं, एखादी लेडीज खूप हेल्दी असेल तर तिचं ऑल ओव्हर मेजरमेंट 42 असतं. आणि कधी कधी काय होतं, एखादी मुलगी असेल तिची बॉडी बारीक आहे पण छातीचं माप मोठं असलं तर ते 42 इंच भरतं. मग अशा वेळेस आहे ना, आपली दोन्ही कटोरी जर एकाच मापाची एकाच टाईपची कटोरी वापरली तर नाही, दोन्ही वेळेस 42च्या वेगवेगळ्या कटोरी आपल्याला बनवावं लागतात. ज्यावेळेस आपण मेजरमेंट घेतो त्यावेळेस आपल्या लक्षात आलं पाहिजे की ऑल ओव्हर बॉडीचं माप 42 आहे का फक्त छातीचं माप 42 आहे, ते ऑल ओव्हर बॉडी छोटी आहे. ह्या गोष्टी भरपूर छोट्या छोट्या अशा असतात जे तुम्हाला कोणी परफेक्ट किंवा डायरेक्ट सांगणार नाहीये. आपण आता ज्यावेळेस मी शिकत होतो त्यावेळेस इतक्या वर्षी मी काम केलं, शिकल्यानंतर स्वतः जॉब केला, त्याच्यात प्रॉब्लेम असा आहे की काम केल्यानंतर ज्यावेळेस मी स्वतःचं काम चालू केलं, जॉबमध्ये मी भरपूर काही शिकलो, स्वतःचं दुकान टाकल्यानंतर जेव्हा मला प्रॉब्लेम व्हायचा तर मी हे सगळे प्रकार डेव्हलप केले, सोप्या भाषेमध्ये डेव्हलप करून घेतलं. कटोरी जी आहे ते स्वतः मी सोप्या भाषेत कसं समजावता येईल किंवा मी माझ्या पद्धतीने कसं ती चेंजेस करता येतील, प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल, सगळ्या पद्धतीने तुम्हाला मी इतक्या सोप्या भाषेत सांगू शकतो की तुम्हाला हे जे किचकट मापे वगैरे याच्यात पडायची गरज नाहीये. मी जर तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप सांगितलं तर तुम्हाला इझी मध्ये ते समजेल. त्यामुळे तुम्हाला पेपर कटिंग घ्यावं असं मला वाटत नाहीये. आणि जे आपण चार्ट देतो त्या चार्टमध्ये पाव इंचाचा ते अर्धा इंचाचा फरक पडतो.
तुम्ही ज्या प्रकारे कटिंग सुद्धा शिकताय त्याप्रमाणे स्टिचिंग सुद्धा तुम्ही आमच्याप्रमाणे शिकला पाहिजे. म्हणजे जसं मी बनवतो त्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊज बनवला तर तो परफेक्ट येणार आहे. कधी कधी समजा आपण जे पाव इंच किंवा अर्धा इंच मार्जिन किंवा कटोरी वाढवतो किंवा मोंडा खालीवर करतो, ते जर तुम्ही स्टिचिंगच्या वेळेस दाबलं किंवा ते जर तुमच्याकडून शिवण्यात आलं तर ते आपल्याला ते मेजरमेंट चुकू शकतं किंवा तो ब्लाऊज बिघडू शकतो. तर ज्यावेळेस आपण कटिंग ज्या मास्टरकडून कटिंग शिकलोय किंवा ज्यांच्या पद्धतीने आपण कटिंग शिकलोय त्याच पद्धतीने आपण स्टिचिंग सुद्धा शिकली पाहिजे, तर तो ब्लाऊज व्यवस्थित बसेल. कटिंग तुम्ही माझ्या पद्धतीने करणार आणि शिवणार तुम्ही तुमच्या पद्धतीने, असं नाही. काही ठिकाणी अर्धा इंच मार्जिन ठेवलं असतं, काही ठिकाणी पाव इंच असतं. शिवण्याची एक पद्धत आहे, स्लीव्ह लावण्याची एक पद्धत आहे, कटोरी जोडण्याची एक पद्धत आहे. जसं आता आम्ही काम करतो तर मी रोज व्हिडिओ टाकू शकत नव्हतो इथून मागे, पण मला हल्ली भरपूर कमेंट यायला लागले की दादा प्लीज आम्हाला कटिंग विषयी माहिती सांगा. मला असं वाटतं की घरगुती काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना भरपूर छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत. निदान 50% जरी तुम्हाला माहिती कळाली तरी तुमची भरपूर सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. मी जर तुम्हाला सांगितलं त्याच्यात तुम्हाला 50% जरी कळालं तरी तुमची 90% प्रॉब्लेम ब्लाऊजची सॉल्व्ह होतील आणि चांगल्या प्रकारे तुम्ही ब्लाऊज म्हणजे शिवू शकता किंवा शिवायला तुम्हाला सोपं जाईल. तर तुम्हाला मी कटिंग तर दाखवणारच आहे, त्याच्याबरोबर तुम्ही स्टिचिंग पण दाखवणार आहे. मी जर एखादं मेजरमेंट तुम्हाला सांगितलं, तुम्ही माझ्याप्रमाणे कटिंग करून स्टिचिंग जर केली तर ते प्रॉब्लेम तुमचे सगळे सॉल्व्ह होतील. प्रिन्सेस कट विषयी मी तुम्हाला सांगू इच्छितो, भरपूर सारे आपल्या पद्धतीने पॅटर्न तयार करतात आणि काहीतरी नाव देतात. प्रिन्सेस कट हा प्रॉपर जो कट आहे तो खूप अवघड आहे. माझी जी प्रिन्सेस कटची फिटिंग आहे ती इतकी ॲक्युरेट बसते. मी सुद्धा त्याच्यात काही चेंजेस केले, जसं आम्ही शिकत होतो त्या शिकल्याच्या नंतर त्याच्यात मी थोडंसं चेंजेस केलं, एकदम सोप्या भाषेत करून घेतलं की जेणेकरून आपल्याला समजेल बॉडी टाईप विषयी किंवा एखाद्याच्या पर्सनॅलिटी विषयी कशा प्रकारे प्रिन्सेस कट बनवला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. कामाचा लोड असल्यामुळे एकदम शक्य होत नाहीये, त्यामुळे तुम्ही थोडंसं समजून घ्यावं. आणि गेल्या 10 वर्षापासून ते 15 वर्षापासून आम्ही दोघं सोबत काम करतोय. आमचं स्वतःचं शॉप आहे आणि माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी की माझ्याकडे भरपूर ब्लाऊज आहे. तुम्हाला दाखवतो की लग्नाचं किंवा आम्हाला 2 ते 3 दिवसात 30-30 40-40 ब्लाऊज द्यावे लागतात. माझ्या दुकानामध्ये एकही अल्ट्रेशनचा ब्लाऊज नसतो. मी तुम्हाला पुढे जाऊन कस्टमर ज्या बॉडी लँग्वेजचं कस्टमर येईल आपण परमिशन घेऊन त्यांच्याकडून माप घेऊन त्यांचं कटिंग करून मी तुम्हाला दाखवेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बऱ्याच महिलांनी मला खूप चांगल्या चांगल्या कमेंट केलेले आहे आणि ते कमेंट वाचून खरंच बरं वाटतं मला. आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळ्यांचे मी सॉल्व्ह करणार आहे. प्लीज तुम्ही असं नका समजू का मी कमेंट केली आणि मला रिप्लाय नाही आलेला. मी प्रत्येकाची कमेंट वाचलेली आहे, त्या सगळ्या गोष्टींवरती मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. आणि आपण आता उद्यापासून एक सिरीज चालू करणार आहे. तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा, कारण मी जर वेळात वेळ काढून बनवतोय तर तुम्ही मला तसं सपोर्ट केला पाहिजे, नाहीतर मी तेवढा वेळ देऊन जर तुम्ही सपोर्ट नाही केला तर मग त्या गोष्टीचा उपयोग होणार नाहीये. तुम्ही सपोर्ट केला तर मी त्या गोष्टीत वेळ देईल किंवा मला त्याच्यात थोडीशी उत्सुकता वाढेल का माझी फॅमिली एवढी मोठी आहे म्हटल्यावरती मला थोडीशी जबाबदारी वाढेल. पण एवढी मी गॅरंटी नक्की देतो की आजपर्यंत तुम्ही जेवढे ब्लाऊजचे व्हिडिओ बघितले, जेवढे पॅटर्नचे व्हिडिओ बघितले, जेवढे चार्ट बघितले, पेपर कटिंग बघितले, ते सगळे तुम्ही एक साईडला करा. ज्यावेळेस आपलं सिरीज चालू होईल कटोरीचं किंवा प्रिन्सेस कटचं, ज्यावेळेस प्रिन्सेस कट हा सगळ्यात शेवटी घेणार आहे आपण, कटोरीपासून आपण स्टार्ट करणार आहे. अजून भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या तुमच्या लक्षात आलेल्या नाही, तुमच्या आर्ममध्ये ज्या घोळ येतो, प्लेट्स येतो, त्याला कारणीभूत आपली कटोरी सुद्धा आहे. गळ्या रुंदीची घेतो ती सुद्धा त्याला कारणीभूत आहे. स्लीव्ह जोडली जाते, त्याला स्लीव्हचा तुम्ही शेप देता तो कारणीभूत आहे. म्हणजे ज्या गोष्टी सगळ्या गोष्टी तुम्ही ऑल ओव्हर तुम्ही बघत नाही आणि असं वाटतं की कटोरी म्हणजे फक्त साईज वाईज असतं, असं काही नसतं. आपण ऑल ओव्हर बॉडीचा विचार करूनच बॉडी टाईप नुसारच आपण ब्लाऊज बनवला पाहिजे. मी माझ्या 10 ते 15 वर्षाच्या अनुभवातून मी एकदम सोप्या भाषेत, किचकट भाषा नाही अजिबात, एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला पूर्ण शिकवण्याचा प्रयत्न करेन. प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला अशा पद्धतीने शिकवायचंय की जेणेकरून ज्या नवीन शिवणाऱ्या महिला आहेत, घरगुती काम करणाऱ्या महिला, ज्यांना कोर्स करायला सुविधा नाही आहे किंवा वेळ भेटत नाही, अशा महिला माझं चॅनल बघून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रॉपर आणि पूर्णपणे ब्लाऊज शिवू शकतील ही मी गॅरंटी देतो. येणाऱ्या काही काळामध्ये आपण खूप मोठा प्लॅटफॉर्म तयार करू, त्याच्यावरती आपण भरपूर साऱ्या गोष्टी युट्यूबच्या माध्यमातून मराठी जी आपल्या महिला आहेत, मराठी बहिणी आहेत सगळ्या माझ्या, त्यांना सगळ्यांसाठी मी एकदम अशा सोप्या भाषेत पूर्ण कोर्स आहे जे मी आपण 1 ते 2 व्हिडिओमध्ये शक्य नाही ते गोष्टी करणं. पण माझं एक स्वप्न आहे की मला एक प्लॅटफॉर्म तयार करायचा आहे असा का फ्रीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या पाहिजे, सगळ्या प्रश्नांचे तुमच्या उत्तर सोडले पाहिजे, पण ते किचकट न करता एकदम सोप्या भाषेमध्ये समजलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही एक व्हिडिओ जर बघितला 10 मिनिटाचा 5 मिनिटाचा तर तुम्हाला ते कळायला पाहिजे. प्रत्येक मापाचं म्हणजे मी दिवसाला 10 ते 20 ब्लाऊज कटिंग करतो. तुम्ही कमेंट करत जा, त्या मापानुसार जी कटिंग असेल ती तुम्हाला सांगेल मी. फक्त माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही ज्या पद्धतीने कटिंग करता ते जर माझ्या पद्धतीने कटिंग केलं तुम्हाला स्टिचिंग सुद्धा माझ्या पद्धतीने करावं लागेल. तर तुम्हाला मी स्टिचिंगचे व्हिडिओ पण पुढे टाकणार आहे आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. जितका लवकर आपले 100K होतील तितक्या लवकर मी सगळ्यात महत्वाची म्हणजे प्रिन्सेस कट कटिंग ब्लाऊज येते. प्रिन्सेस कट विषयी खूप महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. प्रिन्सेस कट इतक्या सोप्या पद्धतीत मी डेव्हलप केलेला आहे. ज्यावेळेस मी तुम्हाला तो सांगेल कशा पद्धतीने आपण मेजरमेंट घेऊन कशा पद्धतीने कटिंग करायचा, तर नक्कीच तुम्हाला लक्षात बसेल आणि नक्कीच तुम्ही कटिंग करू शकाल, ही मला गॅरंटी आहे. उद्यापासून मी तुम्हाला जे मेन प्रॉब्लेम आहे, जे काम करताय तुम्ही आता सध्या, ते कामाच्या 5 ते 6 पॉईंट आहेत त्यांच्याविषयी मी तुम्हाला सांगेन. आणि नंतर आपण मग एक पुढच्या 1 ते 2 तारखेपासून व्यवस्थित स्टार्ट टू एंड एक सिरीज चालू करूया. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. फक्त एवढंच म्हणजे एकदा स्टार्ट केल्याच्या नंतर तुम्ही पूर्णपणे फॉलो त्याच पद्धतीने करा. तुम्ही अर्धवट माझी माहिती अर्धवट दुसरी तर होणार नाही, तर त्यांची माहिती पूर्णपणे घ्या किंवा माझी माहिती पूर्णपणे घ्या. स्टिचिंग सुद्धा माझ्या पद्धतीने करा, अजिबातही तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम होणार नाही. येणाऱ्या 5 ते 6 महिन्यामध्ये आपण पूर्ण कोर्स करणार आहे. त्या कोर्समध्ये तुम्हाला आजपासून तर कंप्लीट 4 ते 5 महिन्यामध्ये एवढे व्हिडिओ मी स्टेप बाय स्टेप टाकणार आहे. 2 व्हिडिओमध्ये किंवा 10 मिनिटाच्या एका कटिंगमध्ये तुम्हाला लक्षात नाही येणार ते. पर्सनॅलिटी वाईज आपण बॉडीवर पर्सनॅलिटी वाईज आपण चेंज करत असतो कटिंग. फार्मा कधी कधी काय होतं, मी तुम्हाला फार्मा सांगणार आहे, पण मला हे माहित नाही का तुम्ही जी कटिंग बनवताय, कटोरी सुद्धा काढण्याचा एक प्रकार आहे. तुम्ही जे कटिंग करताय त्याच्या छातीमध्ये आणि कमरेमध्ये किती इंचाचं अंतर आहे, त्याच्या आर्मोलमध्ये आर्मोल किती इंचाचं आहे, त्याचे म्हणजे कधी कधी काय होतं शोल्डर ब्रॉड असतं, ज्यावेळेस काही महिला असतात त्यांना असं पाठीमागे म्हणजे ओव्हर साईज असते, घड्या पडलेल्या असतात, त्यावेळेस सुद्धा ब्लाऊज कशा पद्धतीने आपण बनवला पाहिजे. फ्रंट साईडला जे प्रॉब्लेम होतो की शोल्डर पुढे जातो किंवा ब्लाऊज पुढे लटकतो जास्त, त्याच्यावरती काय सोल्युशन आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे जाऊन शिकवणार आहे. प्लीज तुम्ही थोडंसं सहकार्य करा, थोडंसं सपोर्ट करा मला, मी तुम्हाला येणाऱ्या काळात सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आणि आपण स्टेप बाय स्टेप पुढच्या 1 तारखेपासून आपण एक सिरीज चालू करूया. नक्की 100% आपण एक सिरीज चालू करूया स्टार्ट टू एंड. बऱ्याच महिलांना असं वाटत असेल का डायरेक्ट कटिंग शिकू आपण, बऱ्याच महिला अशा आहेत ज्या घरगुती काम करतात, त्यांना पहिल्यापासून सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे, समजल्या पाहिजे व्यवस्थित. डायरेक्ट मी पुढची गोष्ट सांगितली तर सुरुवातीच्या गोष्टी त्यांच्या लक्षात येणार नाही, कारण मी आता जे व्हिडिओ टाकले काहींना हे माहित नाही का मी अर्धा इंच मार्जिन का सोडलंय, तरी त्यांच्या कमेंट येतात. टक्स किती इंचाचा मारायचा हे सुद्धा माहिती नाही. म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या काही बहिणींना किंवा काही ज्या माझ्या बघणाऱ्या ताई आहेत त्यांना अजून माहिती नाहीये. तर मला सगळ्या गोष्टी सुरुवातीपासून सांगावं लागेल आणि प्लीज तुम्ही समजून घ्या थोड्याशा काही गोष्टी का आपण एक कटिंग डायरेक्ट कटिंग नाही शिकू शकत. मी नुसतं पेपरवरती तुम्हाला कटिंग दाखवलं आणि मी जर अशा पद्धतीनं तुम्हाला समजून नाही सांगितलं तर तुमच्या ते लक्षात येणार नाही. मी जे शिकलो किंवा जे मी डेव्हलप केलं ते मी एकदम सरळ आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगतोय आणि पुढे पण सांगत राहणार आहे, जेणेकरून तुमच्या इझी आणि लगेच लक्षात यावं. ब्लाऊज शिवणे किंवा टेलर काम करणे एवढं सोपं नाहीये जितकं समोरच्याला वाटतं तितकं. आणि आपण असं काम करायचं का चार चौघात आपलं नाव निघालं पाहिजे, अशा पद्धतीने काम करायचं. आपल्या दुकानामध्ये एकही अल्ट्रेशनचा ब्लाऊज नकोय, ही थिअरी डोक्यात ठेवून आपण काम करायचंय. आपण त्यासाठी थोडंसं पेशन्स ठेवून शिकलं पाहिजे काहीतरी गोष्ट, <clears throat> एकदम घाई नाही करायची. थोडंफार ज्ञान आलं किंवा एक ब्लाऊज बरोबर आला म्हणजे सगळे ब्लाऊज बरोबर येतात असं नाही होत. मी एखादं मेजरमेंट कटून सांगितलं तर ते त्या त्या बॉडी टाईपला किंवा त्या पर्सनॅलिटीला ते बसन, पण प्रत्येकाला बसन याची गॅरंटी नाही. आपण बॉडी मेजरमेंट घेऊनच ब्लाऊज बनवलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ही गोष्ट लवकर कळावी यासाठी मला प्रत्येक जे कस्टमर येतात माझ्याकडे, काही काही कस्टमर असे त्याची बॉडी मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलं, माप घेऊन किंवा त्यांना मी दाखवलं, त्यांची परमिशन घेतो, तुमच्या लवकर लक्षात येईल. आणि ज्यावेळेस आपण <clears throat> course चालू करू पूर्णपणे स्टार्ट टू एंड, त्यावेळेस तुमच्या नक्की लक्षात येईल सोप्या पद्धतीमध्ये की प्रत्येक महिलेला आपला व्हिडिओ बघून कुठे कोर्स न करता पूर्णपणे ब्लाऊज कटिंग करता आला पाहिजे, शिवता आला पाहिजे, स्वतःचाच नाही तर प्रत्येकाचा आला पाहिजे. बरेच जण असे का कोर्स करून म्हणतात नाही मी माझा स्वतःचा शिवते, कस्टमरचा जमत नाही. बऱ्याच गोष्टी असे छोट्या छोट्या तुम्ही मला मेजरमेंट टाकत चला, तुमच्या ज्या गोष्टी आहेत मी प्रत्येक कमेंटला लाईक केलं, लाईक केलं म्हणजे तुम्ही समजून घ्या का दादानी माझी कमेंट वाचलेली आहे आणि लवकरच मला याच्यावरती उत्तर भेटेल, हे तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण कटिंगचं पूर्ण कोर्स सिरीज चालू करूया.
सो प्लीज असंच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद. आता खूप उशीर झालेला आहे, आता आम्ही सुट्टी घेतो आणि उद्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.